नमस्कार सर्वांना. शाळेतील पहिले पाऊल. आपण रोज एक व्हिडिओ पाहत आहोत. आज आहे चार मे, आपला घटक पण आहे चौथा. त्या चौथ्या घटकाचं नाव आहे माझे कुटुंब. आता हे पान कसं सोडून घ्यायचं हे अगोदर मी तुम्हाला सांगते. माझे कुटुंब म्हणजे माझे घर. माझे घर म्हणजे माझ्या घरामध्ये येणारी अनेक माणसं, राहणारी माणसं. आता बघा, मी स्वतः इथं मी, माझे आई, माझे वडील, बाबा, पप्पा म्हणता तुम्ही, नंतर माझी दीदी, माझे दादा, माझा दादा म्हणजे माझा भाऊ, माझी आजी आहे, माझे आजोबा आहे, परत माझा चुलता पण येतो आणि माझी आत्या पण येते. या सर्वांनी मिळून माझं कुटुंब बनतं. आता आपण या कुटुंबातील व्यक्तींविषयी मुलांपाशी चर्चा करूया, म्हणजे तुम्हालाही कळेल की मुलांना आपण कसं घ्यायचं. या मुलांना आता बघा, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे? तुझ्या कुटुंबात कोण कोण आहे सांग.
आई, वडील आणि
हां हां अजून कोण आहे? अजून दादा. अजून कोण कोण आहे सांग मला.
दीदी.
हां,
आई, वडील, दीदी, दादा, आजोबा, आजी.
शाबास. तुझ्या घरी कोण कोण आहे?
आई, दादा, आजी, आजोबा.
शाबास. तुझ्या घरी कोण कोण आहे?
आई, आजोबा, दादा, आजी.
आजी. आता तुमच्या घरी सगळे, मग आजोबा म्हणजे कोण? आजोबा म्हणजे
आजोबा म्हणजे पप्पांचे पप्पांचे वडील आणि आईचे वडील.
शाबास. आणि अजून एक आजोबा असतात, ते कोणा?
आईचे वडील.
आईचे वडील असतात. आता आजी, आजी पण आपल्याला दोन असते. कोणाची आई असते?
बाबांची आई.
बाबांची आई आणि आईची आई.
आईची आई.
Very good. आत्या म्हणजे ती कोणाची बहीण असते?
पप्पांची बहीण.
पप्पांची बहीण. काका म्हणजे कोणाचे भाऊ असतात?
पप्पांचा भाऊ.
पप्पांचा. त्याला चुलता पण म्हणलं जातं, म्हणलं जातं की नाही? मग आपली दीदी, दीदी आणि दादा म्हणजे कोण कोण असतात रे? ते दोघं कोण असतात?
आपले बहीण
बहीण आणि भाऊ. बहीण आणि भाऊ.
भाऊ.
दीदी आणि दादा म्हणजे बहीण आणि भाऊ. अशा प्रकारे आता घरी गेल्यानंतर तुम्ही काय करायचंय बघा, हे प्रश्न वडिलांनाही विचारायचं. आपल्या आजी आणि आजोबा आपण कोणाला म्हणतो? आजी आपण पप्पाच्या आईला म्हणतो, आजोबा पप्पाच्या वडिलांना म्हणतो. काका म्हणजे वडिलाचे कोण असतात? भाऊ असतात. शाबास. ताई दादाचं नातं म्हणजे काय असतं?
बहीण.
बहीण आणि भाऊ. शाबास. असा घरी.